क्युसेकने पाणी सोडण्यात आले आहे. धरणातून पाणी सुटल्याने ऐन निवडणुकीच्या तोंडावर कालव्यातून पाणी वाहू लागल्याने परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे हे आवर्तन एक टीएमसी या कालव्यातून पाणी वाहणार आहे असे विश्वसनीय सूत्राकडून समजते. तर निळवंडे कॅनॉलमधून आवर्तन सोडण्याविषयी एवढी गोपनीयता पाळण्यात आली होती की कोणत्याही राजकीय नेते अथवा अधिकारी वर्गाला देखील याची माहिती प्राप्त. तर भंडारदरा धरणातून एक टीएमसी पाणी निळवंडे धरणात सोडण्यात आले, ते प्रवरा पात्रातून वाहिले. त्यामुळे निळवंडे धरणातील एक टीएमसी पाणी पुन्हा या कालव्यातून सोडण्यात येणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून समजते. तर संगमनेर व खालील तालुक्यातील जनतेचे मताधिक्य मिळवण्यासाठी सत्ताधारी पक्षाने केलेला हा कांगावा आहे का? सकाळी नऊच्या दरम्यान अकोले शहरातून धामणगाव, आवारी, वाशेरे, धुमाळवाडी, मनोहरपूर, कळस या परिसरातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. निळवंडे धरण निर्मितीनंतर दुसऱ्यांदा हे आवर्तन सोडण्यात आले आहे. या अगोदर देखील अनेक दिवस या उजव्या कालव्यातून पाणी झेपावले होते. राज्याचे महसूल मंत्री आता नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेला शब्द पूर्ण केला. तर दुसरीकडे मात्र निळवंडे धरणातील उजवा डावा दोन्ही कालव्यातून हे आवर्तन सुटल्यानंतर ऐन जून महिन्यात धरणामधील पाण्याची पातळी संपुष्टात येऊ शकते अशी चर्चा देखील शेतकरी वर्गामध्ये सुरू आहे. निळवंडे धरणाचे आवर्तन हे आठ मायेपासून भंडारदरा धरणाचे आवर्तन ते हे बारमाही आहे. त्यामुळे प्रवरा नदीपात्रातून आवर्तन सुरू असले तरी आता निळवंडे उजव्या कालव्यातून देखील आवर्तन सुरू झाल्याने शेतकरी वर्गामध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण येत असले तरी निळवंडे धरणाचे कालव्याचे नियोजन वेगळे असून भंडारदरा धरणाचे प्रवरा नदीपात्रातील आवर्तन हे वेगळ्या प्रकारचे नियोजन आहे. तर ऐन कडाक्याच्या उन्हाळ्यात उजव्या कालव्यातून आवर्तन सुटल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. A B P news, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.